नमस्कार, कृषी कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. mahadbt पोर्टलवर सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांच्या निवडीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि लाभ जलद गतीने देण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. यापुढे लॉटरी कार्यप्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजेच first come and first serve म्हणजे FCFS ही नवीन कार्यप्रणाली राबवण्यात येणार आहे. या बदलासोबतच लाभ घेण्यासाठी चुकीची माहिती देणाऱ्या शेतकऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. mahadbt पोर्टलवर आजपर्यंत जे अर्ज प्रलंबित आहेत ते सर्व अर्ज आता FCFS या नवीन प्रणालीवर विचारात घेतले जातील. यामुळे अर्जदारांच्या वेळेनुसार लाभ मिळण्याची संधी वाढेल. नियम मोडल्यास आधार farmer id होणार ब्लॉक. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेताना किंवा निवड झाल्यावर काही नियम पाळणे बंधनकारक आहे. त्याचे उल्लंघन केल्यास कठोर कारवाई केली जाईल. जसे की चुकीची खोटी कागदपत्रे सादर करणे किंवा दिशाभूल करून लाभ घेण्याचा प्रयत्न करणे. यासाठी पुढील 5 वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक तसेच दिलेला लाभ वसूल केला जाईल. त्यानंतर लाभ मंजूर होऊनही विविध मुदतीत लाभ न घेतल्यास किंवा अनुदानित घटकाचा गैरवापर करणे यासाठी पुढील 3 वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक तसेच दिलेले अनुदानही वसूल केले जाईल. महाडीबीटीने लाभार्थीची निवड आणि अर्ज हाताळणीच्या प्रक्रियेतही महत्त्वाचे बदल केले आहे. लक्ष्यांक वाटप. सर्वसाधारण प्रवर्गासाठी लक्ष्यांक वाटपाचा घटक तालुका राहील. अनुसूचित जाती जमाती आणि अपंगत्व प्रवर्गासाठी लक्ष्यांक वाटपाचा घटक जिल्हा राहील. कागदपत्र पडताळणी. 7/12 व 8 जातीचे प्रमाणपत्र यांसारखी जी कागदपत्रे शासनाच्या इतर ऑनलाईन पोर्टल्सवर उपलब्ध आहेत ती आता APIद्वारे mahadbt पोर्टलवर थेट उपलब्ध करून घेण्यासाठी सुविधा तयार केली जात आहे. यामुळे कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया जलद होईल. क्रमवार यादी. अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची क्रमवार यादी करण्यात येईल. धन्यवाद. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कामाची माहिती ही आमच्या चॅनलवर सर्वात आधी मिळत असते. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत.